हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, शिवशंकर. आज आहे अक्षय तृतीया. मी पार्सल मागवलं होतं बरं का फ्लिपकार्टवरून. 28 तारखेला येणार होतं, पण आज 30 तारीख आहे, अक्षय तृतीयेला आलं आहे. खूप छान वाटलं बरं का मला. कमी किमतीत मला मला भीती वाटली होती हे प्रोडक्ट कसं असेल आणि कमी किंमत आहे बरं का, जास्त नाही, त्यामुळे एवढं काही टेन्शन घेण्यासारखं नाही. तुम्हाला मी दाखवते मी काय काय मागवलं ह्या बॉक्समध्ये. तर ना ही असा बॉक्स आहे बरं का, असा चौकोनी असा बॉक्स आहे, मोठा आहे, असा मोठा बॉक्स आहे असं. आपण आता अनबॉक्सिंग करूया. बॉक्समध्ये काय काय तुम्हाला दाखवणारच आहे. अक्षय तृतीयेनिमित्तानं आले बरं का. मी बरेच दिवस झालं मागवले, 4-5 दिवसात येणार म्हणून लगेच ऑर्डर आली होती बरं का. मेसेज आलेला मला 28 तारखेला येणार होतं म्हणून. मी वाट बघितली, 28 नाही, 29 नाही, 30. आज 30 तारीख आहे, अक्षय तृतीया आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तरी पण मी मला कोणीतरी विचारलेलं बरं का, तो आज काय घेणार आहे, म्हणजे सोनं घेणार आहे काय, काय वस्तू घेणार आहे. मी त्यांना सांगितलं बरं का, मी सोनं किंवा काय वस्तू मी इथं घेत नाही, मी मुंबईला असते, इकडच्या वस्तू आम्हाला आवडत पण नाही आणि इकडच्या वस्तू व्यवस्थित नसतात. मग आम्ही गावी गेल्यावर का नाही, गावी गेलो सुट्ट्यांना, मग गावाकडून घेऊन येतो. म्हणजे जे इम्पॉर्टंट सोनं म्हणा, एखादी कपडे, म्हणजे कपडे चांगले घ्यायचे असेल तर गावी घेतो, इथं रेग्युलर घेतो, पण येता वेळेस गावाकडून आणतो. आणि सोनं घ्यायचं असेल तर एक दुसरी कोणतीही वस्तू घ्यायची तर आम्ही तिकडे गेल्यावर घेतो बरं का. चला आपण कटिंग करून दाखवतो ह्या बॉक्समध्ये काय आहे. तुम्ही गेस करा मी काय मागवलं असेल. मी माझ्यासाठी मागवलं आहे का दुसरे ह्याच्यासाठी मागवले, तुम्ही सांगा बरं का. चला आता आपण ओपन करूया बॉक्स. हा पण आहे बरं का फ्लिपकार्टवरचा. मी इथं मीशोला ऑर्डर 2 वेळा केलेली, पण नाही आलेलं, रिटर्न नाही झालं माझं. <clears throat> काय म्हणतात ते, रिटर्न पैसे आलं वापस माझं माझं कारण इकडं लवकर वेळेवर डिलिव्हरी पोचत नाही, रस्त्याची काम असल्यामुळे. इकडं रस्ते भरपूर डेव्हलप व्हायला लागले, त्यामुळे मी फ्लिपकार्टवर मागवले. 28 30 तारखेला आले. मुहूर्त मुहूर्त पण बघा चांगला आहे, 3.5 पैकी मुहूर्त आहे, तो शुभ आहे बरं का. मला वाटतं तुम्हाला पण नक्कीच आवडेल. अशी ह्याला पण असं स्टिकर आहे बरं का असं. हे बघा, अशा अशा वस्तू मागवलेल्या मी. 6 पीस आहेत बरं का हे असे. ढंटडा, हे मागवलेले तुम्हाला दाखवणार आहे. असे 6 वस्तू आहेत बरं का. अशा 6 वस्तू आहेत. मी काय दिसणार नाही सोडकर, आता दिसते का? हे आहे बरं का, मला जाम आवडले ते, कमी किंमतमध्ये घेतले बरं का. बघा असं भारी आहेत ना, असं एकदम असं ढक्कन पण ना म्हणजे एकदम व्यवस्थित बसते, फिरवायचे नाही काय नाही, असं एकदम पॅक बसते. म्हणजे आपल्याला पावसाळ्यात की नाही काय पण ठेवायचं असेल तर बरं आहे. ठीक आहे.
दिसले का तुम्हाला? अशा आहेत या वस्तू पूर्ण ना का एकदम मस्त आहेत. मला आवडल्या बरं का, तुम्हाला आवडल्या का नाही ते सांगा. एकदम भारी आहेत आणि दिसायला पण छान वाटणार आहे, आकर्षक वाटणार आहे. आणि एक साईज जास्त आहे बरं का. वेगवेगळ्या नाही आकार नाही काय नाही आणि एकदम मस्त आहेत अशा अशा. मला लई आवडले ते. मला वाटलं तुम्हाला पण आवडणार अशा वस्तू, तुम्ही पण मागवू शकता. खूप छान आहे बरं का अशा. तुम्हाला जर प्राईस पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा कितीला घेतले, मी तुम्हाला सांगेन कमेंट बॉक्समध्ये मी ते कितीला घेतले. अशी आहे माझी बरणी. डबे आहेत, डबे. बरणी मोठी असते, हे डबे आहेत. हे बघा, सहा आपले सहाच्या सहा झाले. आणि एकदम वजनाला हलके पण आहे बरं का, असं वजन पण नाही, दिसायला पण छान आहे. असे सहा मागवले होते. सहा म्हणजे अर्धा डझनचं ते हेच होतं ना सेट, त्यामुळे जास्त बसं नाही पण ते म्हणते. हे बघ, सहा छान आहेत. कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. हा व्हिडिओ एकदम पारदर्शक आहे बरं का. हे डबे ना पारदर्शक आहे, एकदम मस्त दिसते. बरणीतनं बघितलं तरी व्यवस्थित दिसते. हे बघा. जरा.